आज मंत्रिमंडळाची झालेली आहे त्यामुळे या पक्षा विषयावरती मी अधिक होऊ इच्छित नाही शेवटी पक्ष पक्षाच्या काही निका असते काही अडचणी असतात त्या संदर्भामध्ये पक्षाच्या कोर ग्रुप मध्ये या संदर्भातला विचार झाला बैठक त्याच्यातून हा निर्णय झालेला मनोजर पाटील म्हणताय अजित पवारांना दुर्बुद्धी सुचलेली आहे पक्षाच्या कोर ग्रुप हा निर्णय चर्चा केला गेला होता झाला मनोजे पाटील असं म्हणतात की अजित पवारांना दुर्बुद्धी सुचली आहे त्यांनी छगन भुजबळांना मंत्री केला याचा फटका त्यांना जिल्हा परिषदा ग्रामपंचायत यांच्या निवडणुकीत बसेल मनोज दरांगे पाटील यांच्या कोणी काय भावना व्यक्त करा त्याच्याबद्दल मी काय प्रतिक्रिया देणार पक्ष म्हणून आमच्या समोर